jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
मुरुम शहर हे उमरगा तालुक्यातील एक महत्त्वाचं बाजारपेठ क्षेत्र असून येथे अनेक गावांचं केंद्र आहे. गेल्या काही महिन्यांपासून मुरुम परिसरात अवैध धंद्यांना ऊत आला असून या धंद्यांना स्थानिक पोलिसांचं संरक्षण मिळत असल्याचा आरोप दक्ष नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुरुम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या आशीर्वादानं हप्ते ठरवून अवैध व्यवसाय सुरू आहे. शहरातील अनेक धाब्यांवर वाईन शॉपच्या आडून सर्रासपणे सर्व प्रकारची दारू विकली जात आहे. हे व्यवसाय कोणत्या हद्दीत चालतात आणि कोणत्या हप्त्यात हे कट्ट्या वट्ट्यांवर खुलेआम चर्चा होते, असं नागरिकांचं म्हणणं आहे. डीआयजी श्री शहाजी उमाप साहेबांचे आदेश पोलीस जुमानत नाहीत. राज्यस्तरीय अधिकाऱ्यांचे आदेश असताना स्थानिक पोलिसांचं असं दुर्लक्ष कोणत्या अभयमुळे होते, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कायद्याचे रक्षकच भक्षक बनल्यास सामान्य जनतेचं संरक्षण कोण करणार, असा संतप्त सवाल महिला, पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. गुटखा आणि गांजाच्या व्यापारानं युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त. कर्नाटक सीमेवरील कोथळी वाया कदेर वाया आळंगा परिसरातून मोठ्या प्रमाणावर गुटखा आणि गांजाची वाहतूक महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये केली जाते. हा गुटखा मुरुम हद्दीतील अनेक पान टपऱ्यांवर सुगंधित सुपारी नावानं खुलेआम विकला जातो. यामुळे अनेक युवक कॅन्सरसारख्या भयंकर रोगांचे बळी ठरतायत. राज्य सरकारनं गुटखाबंदी घातली असतानाही त्याचे खुलेआम उल्लंघन मुरुम परिसरामध्ये सुरू आहे. हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, अल्पसंख्याक महासंघाची मागणी. सामाजिक कार्यकर्ते, पालक मंडळी आणि महिला यांच्या पुढाकारानं अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या माध्यमातून नांदेड पोलीस परिक्षेत्राचे वरिष्ठ अधिकारी आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे लवकरच लेखी तक्रार दाखल करण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी पोलिसांवर कारवाई व्हावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. मुरुम परिसरात कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. जनतेच्या सुरक्षेसाठी नेमलेले अधिकारीच जर दुर्लक्ष करत असतील तर शासनानं तातडीने लक्ष घालून चौकशी करावी आणि कडक कारवाई करावी, हीच जनतेची मागणी आहे.